जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अशा थ्रू बोलणार आहे बाबा की ऑनलाईन काम करून, ऑनलाईन बिझनेस करून पैसे कमवू शकतो का नाही. तर मित्रांनो, आपण हे जाणून घेऊ. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला समजून जाईल ऑनलाईन पैसे कसे कमवतात, काय कमवतात. जर तुमच्या जर एखादी जिद्द असेल काहीतरी करण्याची, बिझनेस वगैरे करण्याची, मोबाईलवरून पैसे वगैरे कमवण्याची जर जिद्द असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ओके. तर मित्रांनो, हा एक ऑनलाईन बिझनेस आहे. हा ऑनलाईन बिझनेसहून पैसे कमवतात. कोणचा पण ऑनलाईन बिझनेस धरा, कोणची पण एखादी ऑनलाईन कंपनी धरा, त्या कंपनीमधून आपल्याला पैसे वगैरे कमवता येतात. आपल्याला फक्त लागतं काय मित्रांनो, एक अँड्रॉइड मोबाईल लागते. तसं आपल्याला बॅलन्स तर आपण टाकतोच महिन्याच्या महिन्याला, बॅलन्स तर आहेच आपल्यासाठी. आपल्याकडे फक्त 1 ते 2 तास वेळ पाहिजे. आपल्याला जे पण सोशल मीडिया आहेत ना मित्रांनो, त्या सोशल मीडिया थ्रू आपल्याला पैसे कमवता येतात. एका एका दिवशी तुम्ही भरपूर भरपूर पैसे कमवू शकता मित्रांनो. फक्त तुमचा माइंडनं काम करावं लागतं आणि किल शिकावं लागतं. तुम्ही जोपर्यंत चांगल्या किल शिकत नाही तोपर्यंत तुम्ही मोबाईलवरून पैसा कमवू शकत नाही. मोबाईलवरून पैसा कमवणं भरपूर जुन्या जुन्या काही किल्स आहेत, त्यासाठी जुन्या किल्ससाठी पण आपण थोडक्यामध्ये एखादा व्हिडिओ बनवू शकतो कधी नाही कधीतरी. जुन्या किल्समध्ये मित्रांनो धरा यूट्यूब धरा, फेसबुक धरा, ह्या दोन ॲप्लिकेशन मला माहिती आहे चांगला पैसा कमवत येते, जुन्या गोष्टी आहेत. पण आता एक नवीन नवीन 2025मध्ये नवीन नवीन अशा गोष्टी निघाल्यात, नवीन नवीन काय पण निघाल्या, आपल्याला मोबाईल थ्रू पैसे कमवता येतात. फक्त मित्रांनो, आपल्याला जर असं कोणी बोलत असलं ना बाबा की तुम्ही वन टाईम इन्व्हेस्टमेंट करून लाखो रुपये कमवू शकतात, लाखो रुपये अरेंज करून पण कमवू शकतात किंवा माइंडनं पण कमवू शकतात किंवा डिजिटल स्किल शिकून पण कमवू शकतात. जर तुम्हाला जर त्या असा बंदा बोलत असेल ना पुढं कोणी कोणचा पण एखादा, तर तुम्ही त्या बंद्यापर्यंत सिलेक्ट असताना किंवा त्याच्या व्हॉट्सअप वगैरे असताना काय कॉन्टॅक्ट असेल तुमचा त्या बंद्यासोबत, तर तो बंदा मित्रांनो तुम्हाला 100% पैसे कमवून देऊ शकतो. फक्त तुमच्या माइंडनं काम करावं लागते, तुमच्या माइंडनं शिकावं लागते, बरोबर. तुम्ही एक चांगला बंदा निवडला, एक चांगल्या बंद्यापर्यंत पोहोचले ऑनलाईन बिझनेस पैसे कमवण्यासाठी. जसे की तुम्ही माझ्या पण व्हॉट्सअपला कनेक्ट असले तरी चालते, मी पण तुम्हाला समजून सांगू शकतो, कारण मी पण कमवतो आणि तुम्ही पण कमवू शकता मित्रांनो. मी कमीत कमी मित्रांनो 1.5 महिन्याच्या आतमध्ये 1 ते 2 लाख, 1 ते 1.5 लाखच्या आसपास कमवलं मित्रांनो. मी 1,70,000पर्यंत मी 2 महिने 1 ते 1.5 महिन्यामध्ये कमवले. हे तुम्हाला जोक वाटणार, काल आपल्या मित्राची एक 11,000 रुपये इन्कम होती कालची. थोडक्यामध्ये तुम्हाला एक वाटलं तर मी स्क्रीन दाखवून पण मोबाईलवर, नाही तर दाखवू पण शकलो नाही, दाखवून मित्रांनो दाखवले ते. त्या मुलांनी फक्त आपल्यासोबत 1 ते 2 तास महिन्याखाली जॉईनिंग केली असेल. 1 ते 2 दिवसा, 1 ते 2 महिन्याखाली जर आपल्यासोबत त्यांनी जॉईनिंग केली ती, त्याला अशी काय ट्रेनिंग सिरीज दिली आपण, अशा काय डिजिटल स्किल शिकवले, त्याच्या मदतीने त्यांनी काल 11,000 रुपये कमवले एका दिवसामध्ये. तुम्ही बघू शकता 11,000 रुपये कमवून एका दिवसामध्ये कोणाकोणाची महिन्याची पगार राहते त्यांनी एका दिवसामध्ये कमवले. ही ऑनलाईन बिझनेसची पॉवर आहे.
तर ज्यांना पण ऑनलाईन बिझनेसवर भरोसा नसतो ना मित्रांनो, म्हणतात ना फेक आहे, फ्रॉड आहे. मित्रांनो, आपल्या ह्या जिंदगीचा काय भरोसा आहे? एक मिनिटाचा भरोसा नाही. जर व्हिडिओ बनवता बनवता काय पण झालं, मी मरू शकतो, तुम्ही पण मरू शकता माझा व्हिडिओ बघत बघत. तर मग बिझनेस वगैरे तर पॉसिबल गोष्ट आहे, इथं ऑनलाईन आहे संपूर्ण, बरोबर आहे. तर मित्रांनो, प्रत्येक गोष्टीवर भरोसा ठेवावा लागते, प्रत्येक गोष्टी शिकून घ्यावं लागते, बरोबर. जोपर्यंत आपण गोष्टी कोण शिकत नाही, तर जोपर्यंत आपल्या माइंडनं आपण काम करीत नाही, तोपर्यंत आपण मागच राहतो. तुम्ही बघा ना, UPकडे लोक बाहेर असले, UP वगैरे भरपूरसे बाहेरचे लोक बघा, असलं ॲक्शन घेतात फटकन सीन. आपले महाराष्ट्रामधले लोक फेक आसन, फ्रॉड आसन, हप्ताभर चालतंय, महिनाभर चलन, याला उगं लालू दिली, असं दिलं तसं दिलं, हे आपल्या लोकांच्या माइंडमध्ये चालतं. पण बाहेरचे लोक हे नाही बघत, हे बघतात बाबा आपण एक सक्सेस झालं तर झालं तर करू, नाही तर नाही झालं, आपले काय होते, आपलं एक तर अनुभव येईल किंवा आपले पैसे इन्व्हेस्टमेंट जातात, बस एवढं लोक डोक्यात माइंडमध्ये धरून बिझनेस स्टार्ट करतात. पण आपले लोक तसं नाही. आपल्या लोकांना मनामध्ये पहिली गोष्ट ते फेक आहे, फ्रॉड आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याला लालूच दिली, हे 2-4 दिवस काम करीन, महिनाभर काम करीन, पुन्हा हे पण असंच बसन, याचं पण काय खरं नाही, पहिलं पण असंच करीत होतं, आता पण हेच करायले, पहिलं दोघं रील्स काढत होतं, कुठं फिरत होतं, बोंबलत असं वगैरे काय पण आपल्या लोकांच्या मनामध्ये आहे, मराठी लोकांच्या. मित्रांनो, जर तुमच्या जर स्वतःहून जर जिद्द असेल ना खरोखर बिझनेस करायची किंवा खरोखर तुमच्या मोबाईलचा वापर करून तुम्हाला पैसे वगैरे कमवायची, तर तुम्ही महिन्याला लाखो रुपये कमवू शकता. दिवसाचे 20 आणि 25 हजार रुपये तर पॉसिबल आहे, महिन्याला लाखो रुपये कमवू शकता तुम्ही. एवढे ह्या मोबाईलमध्ये एवढी ताकद आहे मित्रांनो, एवढा एक्सप्लेट आहे मित्रांनो. हे जर मोबाईल तुम्ही जर चांगला यूज केला ना, तर तुम्ही त्याच्या मदतीनं भरपूर असे पैसे कमवू शकता, जेवढं तुम्ही विचार पण नसताना केला तरी. मला एक थोडक्यात सांगतो, दुपारची गोष्ट नाही, आजचीच गोष्ट आहे. तुम्हाला एका मुलांनी मला कॉल केला, मला म्हणतो दादा माझा अशा गोष्टी विश्वास नाही. विश्वास नाही ना मित्रा, तर कॉलच करायचा नाही, पहिली गोष्ट, बरोबर आहे का? मी त्याला थोडक्यात समजून सांगितलं, नाही नाही असं राहतं तसं राहतं. मी ज्या तुम्हाला मागं 2-3 गोष्टी सांगितल्या त्या गोष्टीचं मला फॉलोअप करत होता ते. अरे भावा म्हणलं, त्या गोष्टीचा फॉलोअप करून काहीच फायदा नाही म्हणलं, तुझ्या माइंडसेटमध्ये जर निगेटिव्ह गोष्ट आहे तू निगेटिव्ह राहू शकतो, बरोबर आहे मित्रांनो. बाकी तुम्हाला जर समजलं असेल, जर तुम्हाला काम वगैरे करायचं असलं तर माझे शॉर्ट व्हिडिओ आहे, तर शॉर्ट व्हिडिओमध्ये माझा नंबर वगैरे आहे, तर मला जाऊन नक्की एक वेळेस मेल करा व्हॉट्सअपला, तुम्हाला 24 तासाच्या आतमध्ये संपूर्ण माहिती प्रोव्हाइड केली जाईल. बाकी धन्यवाद.